आणखी एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. धोकादायक पूररेषेतील पुणेकरांना आता हलवण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आहे आणि याच संदर्भात मुख्यमंत्री स्वतः आपल्यासोबत बोलण्यासाठी फोन लाईनवरून आहेत. सर, आपण पाहतोय पुणेकरांना पुन्हा एकदा पुराचा सामना करावा लागणार आहे. त्या पार्श्वभूमीवर काय आवाहन आपण करणार आहात आणि काय सूचना नेमक्या केल्या?
आधी नागरिकांनी घाबरून जाण्याची गरज नाही, त्यांनी काळजी घेण्याची आवश्यकता आहे आणि प्रशासन पूर्णपणे त्यांच्या मदतीला आहे.
हम्म
मी सकाळपासून या पूर परिस्थितीवर लक्ष ठेवून आहे. जेव्हा पस्तीस हजार क्युसेक पाणी जेव्हा सोडू सोडू सोडायचा अलर्ट आला तेव्हा तेव्हापासून एक जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्त, जिल्हा प्रशासन यांना सूचना दिल्या की यांना सुरक्षित स्थळी हलवा आणि त्यांची योग्य काळजी घ्या.
हम्म हम्म
त्यांना पिण्याच्या पाण्यापासून जेवणापासून सर्व व्यवस्था करण्याच्या सूचना मी दिल्या. त्याचबरोबर एनडीआरएफ एनडीआरएफच्या प्रमुखांशी देखील बोललो, त्यांची टीम तिकडे उभी आहे, तिकडे काम करते आहे.
हम्म हम्म
मी लष्कराचे मेजर जनरल वीज यांच्याशी देखील बोललो, त्यांनी देखील आपली बटालियन डिप्लॉय केली आहे.
हम्म
त्यांनी देखील सांगितलं आणखी काही आवश्यकता लागल्या तुकड्या लष्करांच्या जवानांच्या तरी आम्ही पाठवू आणि अशा प्रकारची त्यांची मदत सुरू आहे. त्यांनी सांगलीला देखील पूर परिस्थिती उद्भवू नये म्हणून आर्मी आणि एनडीआरएफच्या तुकड्या पाठवल्या.
हम्म हम्म
मी त्यांना धन्यवाद देतो.
हम्म हम्म
पूर्णपणे प्रशासन अलर्ट मोडवर आहे आणि आपण पाहतोय की लोकांच्या मदतीला ते आहेत. लोकांनी देखील प्रशासनाला सहकार्य करावं अशा प्रकारची माझी विनंती आहे.
हम्म अगदी सर, आपण पाहतोय सध्या पूरपरिस्थिती एवढी गंभीर नाहीये तरी सुद्धा आपण आदेश दिलेले आहेत. तरी सुद्धा काल राज ठाकरेंशी आपली चर्चा झाली, कोणकोणत्या विषयांवर आपली चर्चा झाली, काही अधिकची या संदर्भातली माहिती?
नाही, त्यांनी देखील या परिस्थितीमध्ये दोन लोकांचा मृत्यू झाला, त्यांना देखील पैसे देण्याच्या सूचना दिल्या होत्या.
हम्म हम्म हम्म
मी त्यांना दहा दहा लाख रुपये तात्काळ त्यांच्या परिवाराला जिल्हाधिकाऱ्यांकडे चेक सुपूर्द केले.
हम्म हम्म
आणि त्याचबरोबर या पूररेषेमध्ये राहणाऱ्या लोकांची जी कायमची जी काही टांगती तलवार आहे ती दूर झाली पाहिजे यावर देखील चर्चा झाली.
हम्म हम्म
आणि तशा प्रकारचे आदेश मी प्रशासनाला दिले. जिल्हाधिकारी, महापालिका आयुक्तांना एक प्रस्ताव तयार करायला सांगितलेला आहे आणि त्याप्रमाणे या पूर रेषेमधल्या लोकांना देखील कायमस्वरूपी त्यांच्या डोक्यावरची टांगती तलवार दूर राहील आणि ते सुरक्षित होतील अशा प्रकारची भूमिका सरकारची आहे.
अगदी. हम्म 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 नक्कीच, धन्यवाद सर Saam टीव्हीशी बोलल्याबद्दल. एकूणच आपण पाहतोय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी संपूर्ण या पार्श्वभूमीवर लष्कराला यासह विविध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना सूचना केलेल्या आहेत.